श्री स्वामी समर्थ. तुमच्याही घरात महाराजांचा फोटो किंवा मूर्ती आहे का? व तुमच्याही हातून कळत किंवा न कळत अशा गोष्टी घडतायत का किंवा या चुका होत आहेत का? याकडे आजपासूनच बारकाईने लक्ष द्यायचं आहे. कारण आपल्या जीवनात इतके संकट अडचणी येतात व त्या संकटातून अडचणीतून बाहेर पडण्यासाठी आपण महाराजांची भरपूर पूर्ण श्रद्धेने सेवा करत असतो. पण या चुकांमुळे आपल्याला महाराज प्रसन्न होत नाहीत व आपल्याला त्या सेवेचं फळ मिळत नाही. तर अशा कोणत्या गोष्टी आहेत ते आज आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहायला अजिबात विसरायचं नाहीये. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करोत ही स्वामींच्या प्रार्थना करते व आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, तुमच्या घरात महाराजांची फोटो मूर्ती म्हणजे साक्षात ब्रह्मांड नायक तुमच्या घरामध्ये आलेले आहे. जर तुम्ही महाराजांचा फोटो तुमच्या घरामध्ये आहे तर तुमचं ते कर्तव्यच आहे की रोजच्या रोज महाराजांची फोटो फ्रेम असेल ती रोज स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायची आहे, त्यांना गंध अष्टगंध लावायचा आहे, त्यांचा जो काही मान सन्मान आहे तो करायचाच आहे. त्याच पद्धतीने मूर्ती असेल तर दर गुरुवारी तुम्हाला मूर्तीवर अभिषेक करायचाच आहे, करायचाच आहे. अगदी 4 ते 5 मिनिटं सुद्धा लागणार नाही तुम्हाला या गोष्टी करायला, पण तुम्ही आवर्जून करायचं आहे. महाराजांची रोज नित्यसेवा करायची आहे. काही शक्य नाही तर नामस्मरण तर तुमच्या मुखात असलंच पाहिजे, महाराजांचं नाव असलंच पाहिजे. कधी कधी इतकं दुःख संकटे अडचणी आपल्या जीवनामध्ये येतात की काही करावं काय नको ते समजत नाही आपल्याला, म्हणजे मार्ग सापडत नाही. मग आपल्या मैत्रिणीकडे एखाद्या जातो आपण, म्हणजे बायकांची सवय असते तुम्हाला माहिती आहे, जोपर्यंत एखादी गोष्ट, एखादी पोटातली गोष्ट एखाद्या व्यक्तीला सांगत नाही ती पण बाई माणसाला, तोपर्यंत आपलं मन शांत होत नाही. आणि ते पण इतकं आपण पाक खुलवून सांगत असतो ना, काही विचारूच नका. पण ती पुढची व्यक्ती जिला आपण ते सांगतोय ती व्यक्ती तिच्या जवळच, तिच्यापर्यंतच ती गोष्ट ठेवेल हे कशावरून, ते अजून पुढे कोणाला तर सांगणार, पण त्याच्यात अजून काही तर मीठ मिरची मसाला लावून ती सांगत असते. त्यामुळे जे मन मोकळं तुम्ही तुमच्या मैत्रिणीजवळ किंवा शेजाऱ्यांजवळ करता, बघा लाखात एक म्हणजे शंभरात एक एक दोन मैत्रिणी अशा असतात की आपल्यासोबत असतात, ते म्हणजे आपल्यातलं आपल्यातच ठेवत असतात, पण सगळेच असे असतात असं नाही. त्यामुळे बघा, ज्या पद्धतीने सांगू नका असं म्हणत नाही, तुम्ही सांगा, मन मोकळं करा, पण ज्या पद्धतीने तुम्ही आपल्या एखादी मनातली गोष्ट तुम्ही मैत्रिणींना किंवा शेजाऱ्यांना सांगता त्याच पद्धतीने कळवून ज्यावेळेस तुम्हाला दुःख असतं, संकट असतात, अडचणी असतात, महाराजांच्या डोळ्यात डोळे घालून तुम्ही एकदा सांगा, त्यावेळेस जी ऊर्जा असते तुम्हाला ती जाणवेल व तुम्हाला त्याच्यातून बाहेर पडण्याचा मार्ग देखील सापडणार. त्यामुळे महाराजांशी बोलायला शिका. स्वामी आज मी या संकटात आहे, स्वामी मला या संकटातून बाहेर कसं पडायचं हेच मार्ग सापडत नाहीये, स्वामी सगळे मार्ग बंद झालेले आहेत, माझ्या डोळ्यापुढे अंधार आहे स्वामी पूर्ण, या मार्गातून या अंधारातून वाट कशी काढायची हे महाराज मला कळत नाहीये, माझा हात धरून महाराज मला बाहेर काढा. महाराजांनी एकदा बोलून बघा तुम्ही. ज्यावेळेस दुःखात तुम्ही किंवा सगळ्याच देवी देवतांचा, आता सगळ्यांचं नाही, मी महाराजांचा आज फक्त बोलते, पण ज्यावेळेस आपण दुःखात देवाचा धावा करतो, सुखाचा एखादा क्षण आला किंवा एखादी चांगली गुड न्यूज वगैरे भेटली तर तुम्ही तीच गोष्ट महाराजांना सांगता का?
नाही, त्यावेळेस विसरून जाता. दुःखात आपण प्रत्येक देवाला आठवत असतो, प्रत्येक देव आपल्याला आठवत असतो, पण सुख आलं की सुखात मात्र आपण त्यांना विसरून जातो. एवढे एक गोष्ट लक्षात ठेवायची, सुख आलं तर कधीच महाराजांना विसरायचं नाही. पहिली गुड न्यूज महाराजांना सांगायचे, स्वामी आज तुमच्यामुळे जो काही दिवस आलेला आहे, आनंदाचा क्षण आहे, मी ज्या संकटात होते जीव किंवा ज्या संकटात होतो त्या संकटातून बाहेर पडलेलो आहे व आज माझी प्रगती कुठेतरी होत आहे आणि ती महाराज महाराज फक्त आणि फक्त तुमच्यामुळे. म्हणजे जे काही क्रेडिट आहे ते आपलं नाहीये, महाराजांचं आहे. हे बोलायला शिका, हे व्यक्त व्हायला शिका. जोपर्यंत तुम्ही व्यक्त होणार नाही, जोपर्यंत तुम्ही बोलणार नाही महाराजांशी, तोपर्यंत अशक्य आहे सगळं. म्हणजे फक्त दुःखात नाही, सुखात देखील महाराजांना सांगायचं आहे, स्वामी आज माझ्यासोबत हे घडलं. म्हणजे रोज महाराजांसोबत बोलायला शिका. रोज काय झालं, आज महाराज माझ्यासोबत हे घडलं, सकाळपासून संध्याकाळपर्यंत जे काही झालं ते संध्याकाळी शांत बसा महाराजांसमोर आणि सांगा, सगळं सांगा महाराजांना. सगळ्यात अगोदर मुजरा करा महाराजांना. मुजरा देखील करायला विसरता, मुजरा करायचा आहे महाराजांना, मग सांगायचं आहे की महाराज स्वामी आज असं घडलं, महाराज आज मी इकडे गेलो, महाराज मी आज इकडे खूप दिवसांनी फिरायला गेलो, मला खूप छान वाटलं महाराज, असं महाराजांना सांगायचं आहे. रोज घरातून बाहेर पडताना महाराजांना मुजरा करायचा आहे. महाराजांचा जो अंगार आहे तो आवर्जून लावायचा आहे, कारण ती ऊर्जा आपल्या सोबत असते, महाराज स्वतः आपल्या सोबत असतात. या छोटी छोटी ज्या गोष्टी आहेत त्या तुम्ही विसरता. सुखात महाराजांना विसरून जाता, दुःखात देखील कधी कधी असं होतं ना, सगळं गाव फिरून आल्यानंतर मग महाराज आठवतात, हा बाबा सगळं संपलं, आता महाराज काय करतायत का बघूया. असं नाही. एकदा महाराजांच्या डोळ्यात डोळे घालून, आणि जो व्यक्ती खरा आहे, ज्या व्यक्तीच्या मनात कपट नाहीये, तो व्यक्ती महाराजांच्या डोळ्यात डोळे घालून बोलू शकतो. आणि ज्या व्यक्तीच्या मनात कपट आहे, जो व्यक्ती खऱ्याने वागत नाही, तो व्यक्ती महाराजांच्या डोळ्यात डोळे घालून बोलू शकत नाही. एवढं देखील तुम्हाला मी सांगते. तुम्ही एकदा महाराजांशी बोला, त्यावेळेसच तुम्हाला तुमचे अर्धे मार्ग सुटत आहेत, कुठेतरी मार्ग सापडत आहे एवढं तुम्हाला दिसेल. आता मी सेवा करते म्हणजे मला सगळे माझ्या जीवनात दुःख नाहीत का, माझ्या जीवनात अडचणी नाहीत का? आहेत, भरपूर अडचणी आहेत, पण त्या अडचणींना आपण भ्यायचं नाहीये. अडचणींना सांगायचं आहे की तू तुझ्यापेक्षा मोठं कोणीतरी आहे. तू अडचणींना एवढं सांगायला शिका की माझ्या जीवनात कितीही मोठ्या अडचणी येऊ देत, तुझ्यापेक्षा मोठा देव म्हणजे माझे स्वामी माझ्यासोबत आहे, त्यामुळे मी तुला घाबरत नाही. असा अडचणीला ठामपणे विश्वास ठोकून सांगा तुम्ही. ज्यावेळेस तुम्ही हे बोलायला शिकाल ना, अडचणींना सांगाल ना, तुझ्यापेक्षा मोठे माझे स्वामी आहेत, त्यामुळे मी तुला घाबरत नाही, कितीही मोठ्या अडचणी येऊ देत, तुझ्यापेक्षा मोठे माझे स्वामी आहेत आणि महाराजांनी माझा हात पकडलेला आहे, त्यामुळे जोपर्यंत महाराजांचा हात, जोपर्यंत माझा हात महाराजांच्या हातामध्ये आहे तोपर्यंत मला माझ्या केसाला देखील कोणी धक्का लावू शकत नाही. ही गोष्ट ज्यावेळेस तुम्ही ठामपणे सांगाल त्यावेळेस तुमच्या मनामध्ये ती वेगळीच ऊर्जा असेल, महाराज प्रत्यक्ष तुमच्यासोबत आहे असं तुम्हाला भासू लागेल आणि तुम्ही महाराज जे सांगतील त्याच वाणीमध्ये बोलाल व त्याच मार्गावरून चालाल, एवढं देखील मी तुम्हाला सांगते. त्यामुळे महाराजांचा फोटो मूर्ती घरात असेल तर या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या करायच्या आहेत. संध्याकाळी झोपताना जे काही असेल महाराजांना सुख दुःख सगळं शेअर करत जा. पहिली साखर गोड काय बातमी आली तर पहिली साखर महाराजांना देत जा. आणि नंतर मग तुम्ही तुमचे मित्र मैत्रिणींसोबत काय तुम्हाला गप्पा टप्पा करायच्या ते सगळं करत जा. करायचं नाही असं नाही, सगळं करा, पण महाराजांना विसरायचं नाहीये. एवढी एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे तुम्हाला. आणि महाराजांची सेवा करा, सेवेकरी बना व सेवेकरी घडवा. आता तुम्हाला आज एवढं सांगायचं होतं, कारण बघा भरपूर अशा सेवेकरी आहेत त्यांचे कमेंट्स किंवा प्रश्न असतात की मी एवढ्या सेवा करते ताई, पण मला फरक पडत नाही किंवा मला माझ्या जीवनात अजून देखील या या अडचणी आहेत, मला कोणती तरी सेवा द्या, मला उपाय सांगा, मी काय करू. तर तुम्ही ही एक सेवा करून बघा. महाराजांशी बोलायला शिका, महाराजांसमोर मन मोकळे करायला शिका, महाराजांची एकरूप व्हायला शिका. महाराज आणि तुमच्यामध्ये काहीही नको आहे, कुठलीच अडचण नाही, भिंत देखील नको आहे. तुम्ही ज्यावेळेस सेवा करता फक्त तुम्ही आणि आपले महाराज एवढे दोघच पाहिजे. दोघांच्या मध्ये तिसरा विचार देखील आपले येता कामा नये. ज्यावेळेस तुम्ही या गोष्टीवर मात कराल ना, त्या दिवशी तुमच्या जीवनात 100% तुमच्या जीवनात आनंदाचे क्षण आले म्हणून समजा, तुमच्या जीवनातील मार्गातील अडचणी संपल्या म्हणून समजा. फक्त विश्वास हवा आहे महाराजांवर. कितीही मोठ्या अडचणी आल्या तरी देखील आपण सांगायचं आहे की महाराज आहेत, काही देखील होणार नाही. तेवढा जो पिरियड असतो तो आपल्याला आपले कर्म असतात, प्रारब्ध असतो, तो आपल्याला भोगायचाच आहे. त्यामुळे आणि महाराज असल्यावरती इतकी जास्त झळ देखील आपल्याला त्या कर्म अडचणींची बसत नाही, एवढं देखील तुम्हाला मी सांगते. त्यामुळे तुम्ही शिका. आणि असं नाहीये की मी सेवेकरी आहे म्हणल्यावर तर माझ्याकडे महाराज, मी जे सांगते महाराज माझ्यावरतीच खूप प्रसन्न आहेत, तो बाकीच्या भक्तांवरती नाही, माझ्यापेक्षा जास्त अजून कोणावरती देखील प्रसन्न असतील, कारण त्यांची सेवा तितकी आहे. प्रत्येकाचा कर्म प्रारब्ध असतो वेगवेगळा, त्या पद्धतीने महाराज प्रत्येकावरती कृपाआशीर्वाद देत असतात. त्यामुळे महाराजांची सेवा करायला शिका, सेवा करा, सेवेकरी बना, सेवेकरी घडवा. श्री स्वामी समर्थ.